क्रीडा विभागातील रखडलेली पदभरती राज्य शासनाने सुरू केली असून ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंना यश मिळावे यासाठी अद्ययावत प्रशिक्षण केंद्रे सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. कुपवाड इथे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या मान्यतेने कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. कुपवाड शिवप्रेमी मंडळाने गजानन मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली अकुज ड्रीमलँड येथे स्पर्धेचे आयोजन केले आहे. यावेळी क्रीडामंत्री संजय बनसोडे, कामगार मंत्री व सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, स्वागताध्यक्ष आमदार सुधीर गाडगीळ, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, खो खो फेडरेशनचे सहसचिव डॉक्टर चंद्रजीत जाधव, राज्याचे सचिव गोविंद शर्मा, कार्याध्यक्ष सचिन गोडबोले यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा क्रीडाधिकारी किरण बोरावडेकर, उपसंचालक माणिक पाटील, आमदार विक्रम सावंत, शिवप्रेमी मंडळ अध्यक्ष नगरसेवक गजानन मगदूम, समित कदम, शेखर इनामदार, मोहन वनखंडे, डॉक्टर प्रशांत इनामदार उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी डॉक्टर चंद्रजीत जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेच्या पूर्वी पवार यांनी स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचे उद्घाटन केले. कुपवाड शहर परिसरात भव्य स्वागत कमान शिवप्रेमी मंडळाने उभे करून होर्डिंग्ज लावून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह मान्यवरांचे स्वागत केले. पहिल्या दिवशी स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. स्पर्धेत महिला व पुरुष, किशोर आणि किशोरी गटाचे मिळून 40 संघ सहभागी झालेत. कैलासवासी भाई नेरुरकर स्पर्धेसाठी 75 लाख रुपये राज्य शासनाने मंजूर केले आहेत. खेळाडूंना 26 लाख रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. तालुका क्रीडा संकुलासाठी 10 कोटी तर जिल्ह्यासाठी 50 कोटी रुपये देण्यात येणार असल्याचेही पवार यांनी सांगितले.
पदक मिळवलं तर ते पारितोषिक 10 लाखापासून सुवर्ण पदक 1 कोटी रुपये आता त्याची रक्कम केलेली आहे. रौप्य पदक 7.5 लाख रुपये होतं. खेळाडूंना आता ते 75 लाखापर्यंत रौप्य पदकाला आम्ही पारितोषिक देणार आहे. कांस्य पदक 5 लाख रुपये होतं, ते आता 50 लाख रुपये असे क्रीडा स्पर्धेला आपण केलेलं आहे. आणि सांघिक जर सुवर्ण पदक तुम्ही मिळवलं तर त्याच्यामध्ये 75 लाख, 50 लाख, 25 लाख आणि तसंच मार्गदर्शकांना खेळाडूंच्या पारितोषिकाच्या 10% रक्कम अशा प्रकारची ही पारितोषिक आपण जाहीर केलेली आहे. सर्व सहभागी खेळाडूंना 10 लाख रुपये पारितोषिक जाहीर करण्यात आलेली आहे. आमचं मिशन लक्षवेध आहे, कारण एवढा मोठा आपला भारत देश, एवढी मोठी आपली लोकसंख्या, परंतु त्या प्रमाणामध्ये ऑलिम्पिकला किंवा वेगवेगळ्या महत्वाच्या ज्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात तिथं आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळत नाही. आणि ते यश मिळण्याच्या करता आपण आता वेगवेगळे खेळाचे जिल्हा केंद्र मानून निवडक खेळाडूंना अतिशय खेळातील अद्ययावत असं प्रशिक्षणाची योजना महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यात 138 केंद्र आणि 8 विभागीय मुख्यालय, त्याच्या ठिकाणी 37 प्रशिक्षण केंद्र आणि 12 प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे खेळ हे आपण करतोय. छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ आपण उभं करण्याचा निर्णय घेतलाय. नमो क्रीडा संकुल योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या 73व्या वाढदिवसाच्या निमित्त साधून राज्यामध्ये राबवण्यात येते. त्याच्यामध्ये देखील 11 कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील 73 ठिकाणी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा विकसित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात पण भरीव अशा प्रकारची वाढ आपण केलेली आहे. क्रीडा विभागातील पदभरती ही पण 109 पदांच्या करता आपण मधल्या काळामध्ये ती प्रक्रिया सुरू केली आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या भरती होतील त्याच्यात पारदर्शकता आणण्याच्या करता खरोखरीच या मातीच्या आमच्या क्रीडांगणावर मातीचा खेळ किंवा कुठलाही मैदानी खेळ ह्याच्यामध्ये माझ्या मुला मुलींनी मिळवलेलं जे पारितोषिक आहे त्याच्यात.